मित्रांनो, अर्धा पाऊण तास पासून आम्ही प्रयत्न करत होतो पेटवायचा पेटवायचा, पण पेटत नव्हता. पण आता सध्या पेटलेला आहे. आणि ते बघा मजबूत
यो मसाला कालजी डेटा, यो ग्रीन कालजी डेटा.
ती मोठी महिला ते आली आणि पाचशे रुपये भरलेले आमच्या त्याच्यामध्ये. वाजले का झाले
हे थांब गाईज, प्लेट प्लेट मध्ये काय काय दाखव.
म्हणजे राईस नूडल्स, टेटा आणि यो पेटा. ए असा का? नमस्कार मंडळी, परत एकदा Jayesh Shelar vlog मध्ये तुमचा स्वागत आहे. मित्रांनो, आज अचानक ब्लॉग चालू केला आहे कारण उद्या दोन हजार पंचवीस निघणार आहे, म्हणून आज म्हणजे घरातल्या पोरांनी पार्टी वगैरे ठेवलेली आहे, पैसे काढलेले आहेत. आणि पहिलाच बघा एक नंबर चालू आहे.
पेटच नाही.
भावनो अर्धा तास झाला, हे बघा अजून आवाज मारतोय. कोणाला पाहिजे असेल तर बोला, कॉन्टॅक्ट नंबर देतो तुम्हाला, मेन्शन मध्ये करतो. मित्रांनो, अर्धा पाऊण तास पासून आम्ही प्रयत्न करत होतो पेटवायचा पेटवायचा, पण पेटत नव्हता. पण आता सध्या पेटलेला आहे. आणि ते बघा मजबूत.
कैसा लगा मेरा मजाक?
मित्रांनो, पहिला राऊंड चालू झालेला आहे. आचारी देवश शेलार,
हे मी ना मीठ नाही टाकला मी
हे कधीपर्यंत होला देवर्ष?
नाही होणार आज.
का रे? भावनो मस्तपैकी इथे चाललेले आहे, ताडकाम चाललेलं आहे. बघा एवढासा आहे चिकन, भरपूर आहे. नंतर खाताना भेटू मस्तपैकी, टेन्शन नाही काही नाही. चला टटीपटची पार्टी जोरात चालू आहे आणि ती पण तुम्हाला व्हिडिओ मध्ये समजेल काय काय चालू आहे. चला बाय.
आचारी बघा तो.
लुसियादा ये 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 दोन इथे ये, ये इथे ये,
हे मला न्यायचं
बांगुऱ्या.
इथे ये. देवाश हाय नाच कर. अस्मिता काय काय दाखवलं मला. यो मसाला कालजी डेटा, यो ग्रीन कालजी डेटा ची होय.
नमस्कार मित्रांनो, आज एका व्यक्तीचा बर्थडे आहे आणि बर्थडेवाला माणूस यो बघा. हॅपी बर्थडे तुला, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. थर्टी फर्स्टची पैदास आहे ही, थर्टी फर्स्टची पैदास आहे आणि आणि पाचशे रुपये भरलेले आहे आमच्या याच्यामध्ये. आणि अभिनंदन तुझे. केक वगैरे कापू नंतर बाराच्या नंतर.
ए ना
हे बघा होतोय मस्त वेगे.
यो
बोला ना काहीतरी.
मित्रांनो सर्व झालेलं आहे बघा, टोप पण संपलेला आहे. आता फक्त बारा वाजताची वाट बघत आहे ती माणसं. एकदा बारा वाजले का झाले का मेरा यसू यसू मेरा यसू यसू. ए
आणि आम्हाला त्यात लावायला बसलं नाही आणि सगळं.
ये बघ
भाई, तो मीठ टाकते, मी तेल टाकते.
रातची मंगला
हा मोजिटो मोजिटो.
बुऱ्याला कोणतीशी
गाई जे जावाई बरोबर नाही, पक्का खातय हे बघ गाई.
पापलेट.
मित्रांनो टाटा, मी इथपर्यंत आहे. आमचा वर्ष, आमचा नवीन वर्ष आहे गुढीपाडव्याला. आता मी झोपायला चाललोय. चला.
आमचा पण नवीन वर्ष गुढीपाडवाला आहे, पण आम्ही दोन हजार पंचवीस म्हणत आहोत. मित्रांनो चिकन बिकी सर्व झालेलं आहे बघा, फक्त पापलेट तळायचे बाकी आहेत. आणि हे बघा रेसिपी काय काय आहे, राईस, लुडस, तंदुरी, चिकन, टेटा कलेजी, पाव. अजून दोन चार माणसं आहेत ये- येणारी, ते पण खातील. हे बघा अ, काय काय प्लेट कुठे आहे?
हे थांब गाईज, प्लेट प्लेट मध्ये काय काय दाखव.
लुडस, टेटा आणि ह्यो पेटा, चटणी आणि हे आपलं चिकन पीस.
हे गरीब का पाव.
हे गरीब का पाव.
आणि इथं कॅटरीज वाले बसलेले आहेत जेवण वाटायला. का का का- खाली डिस्क्रिप्शन मध्ये नंबर देतो आम्ही, नंबर घ्या,
हे तालिकेचे विचार.
नंबर घ्या नऊ आठ सात सहा पाच सहा चार पाच तीन दोन एक.
अडीचशे रुपये झाली.
अडीचशे रुपये झाली गाईज.
मित्रांनो, बारा वाजलेले आहेत आणि वेलची संपलेली आहे. सर्वांना दोन हजार पंचवीसच्या हार्दिक शुभेच्छा आणि यांची मजा झालेली आहे. ए, किती वाजले? बारा वाजलेले आहेत. उपवासाले माणसं झाले बकासूर. ए.
चांगलं काय आमच्यावर?
आ. आणि ते चिकून खायला चालू केलेलं आहे. बारा वाजलेले आहेत. उपवास सुटलेला आहे.
महिनाभरचा उपास सुटला.
हॅपी न्यू इयर, दोन हजार पंचवीसच्या हार्दिक शुभेच्छा. ए पावले भैया.
तिथं बघ काय केलंय.
ए चोवीस पे गेला फुकट, आता पंचवीस रुपये आशा आहे आम्हाला. ए ये कोणचा पाव आहे बे?
तंदुरी पाव.
फुल एन्जॉय झालोय, फुल एन्जॉय. आणि ते तंदुरी पाव झालेले आहेत. ए
आमच्या फायदा झाला.
ए आता का?
तुझं टाकू.
मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे. सर्व सर्व गेले झोपलं आहे बघा गाण वगैरे. आता आपण करतोय राजभाईचा बर्थडे सेलिब्रेट.
पक्काच लवकर करायला घेतलंय काही.
बघूया केक. राजभाईचा बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे. राज भाऊ, तुला कसा वाटतो?
आहे चांगला आहे, चांगली बात आहे.
गाडी आणली राजला बर्थडेला गिफ्ट.
माझा बर्थडे करता जरा जास्तच जल्दी करायला घेतला यांनी.
हे बर्थडे गिफ्ट.
आणि बर्थडे गिफ्ट भेटलेला आहे बाईला.
घे घे राज, घे घे हे घे मला घे.
बर्थडे गिफ्ट आणि speaker.
हे पंखा वाकलाय बघ.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Raj, happy birthday to you. ए भाई का बर्थडे, भाई का बर्थडे. केक केक कुठून आणला?
आ बाहेरची भारी वाटत ना आतमधची.
मुंजीनस
म्हणजे
काय मुंजाचा केक?
मंजिनस.
मुंजीनस. मित्रांनो, केक मस्त आहे.
हो तो वरते मग.
पामले नाही पण चांगला आहे.
आमच्या वय तुला पक्का वाटत.
मित्राचा भाव आपल्या दो राजभाईचा बर्थडे झालेला आहे.
भावाचा मित्राचा.
आता चला.
सर्वांना गुड बाय. दोन हजार पंचवीसच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
Happy new year. चल वहिनी, उद्या येऊ आम्ही करायला ये.
सर्वांना इंग्लिश पद्धतीने हॅपी न्यू इयर. पण आपला नवीन वर्ष गुढीपाडव्याला चालू होतो.
मी झोपणार होतं.
पण चला गुड बाय, भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये.
त्या घे सांगून मी.
बाय.
Yeah.